गोळ्यांचं पट्ट पहिले.
आता ह्या मगाशी आपण त्या शेतात होतो, आता ह्या शेतात आहे.
हो, शेतात.
दोन्ही एकाच वेळी कांदे लावलेले आहेत,
एका
हा, एकाच
बरोबर आहे.
दिवशी लावले.
हम्म.
हा.
आणि अं, त्या प्लॉटला आपण Sunedgeचे प्रोडक्ट वापरले, ह्या प्लॉटला त्यांनी
सन वापरलेला.
नाही वापरले.
वापरले नाहीत, रासायनिक खत वापरलेलं आहे, बरोबर आहे.
हा हा हा.
आता मला फक्त ताई तू सांग की हे- ह्याची किती पानं आहेत?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा.
त्याची मोजा.
हे किती आहेत?
नऊ.
नऊ, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे इथं जर बघितलं आपण तर जिथं वापरलं तिथं एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा आहे,
दोन, तीन, चार.
हम्म.
बरोबर आहे.
हम्म.
आणि जिथं वापरलंय तिथं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि हे दहावी काढली आपण, बरोबर आहे.
हा.
हा.
आता ते जर विचार केला आपण तर ह्याची जर अं, आपण हे बघितली जाडी, ग्रोथ, तर हे तुमच्या लक्षात येईल की किती
ग्रोथ. हा. हम्म.
डबल. इथं तयार झालेलं आहे, इथं नाही झालं.
फरक, किती फरक हे हे तर तयार झालं, बरोबर.
हा.
म्हणजे एकाच दिवशी लागवड केलेली आहे, एकाच दिवशी सगळे केलेलं आहे. इथं आपण प्रोडक्ट्स वापरले, तिथं आपण प्रोडक्ट्स वापरले नाही.
हा. प्रोडक्ट वापरलेले. हा.
इथं गाठ पकडायला लागली.
हा.
हा, हे गाठ दे, गाठी द्या.
हा.
चलो, म्हणजे हा फरक आहे.
आहे.
बरं, आता बटाट्याचं काय काय केलंय?
हा, बट्ट्याला.